Fakt Marathi, Fakt Marathi.
devachiyedwari कीर्तनाची वारी devachiyedwari कीर्तनाची वारी.
गौतम बुद्ध नावाचा एक महात्मा तेवीस वर्षांचा झाला. यशोधरा नावाची पत्नी होती, एक वर्षाचा पोरगा होता. आणि वडिलांनी त्या गौतम बुद्धाला जीवनात दुःख असतं हे कधी कळूच दिलं नाही. कारण गौतम बुद्ध लहान असताना एका ज्योतिषाने सांगितलं होतं की याने जर आयुष्यात दुःख पाहिलं तर हा संन्याशी होईल. वडिलांनी विचार केला, कसा संन्याशी होईल, एकुलता एक आहे, संन्याशी नाही होऊ देणार, मी याला दुःखच दाखवणार नाही. म्हणून नगरीच्या मधोमध भिंत बांधली, भिंतीच्या पलीकडे दुःख, दारिद्र्य, रोग, म्हातारी माणसं टाकली आणि अलीकडे सगळं चांगलं, अलीकडे स्वर्ग आणि पलीकडे सगळा रवरव, सगळं वाईट पलीकडे. पण एक दिवशी वडील निघून गेले. जाताना सांगितलं, बाळा मी तीर्थयात्रेला निघालोय, आपलं हे गाव आहे, बघ फिर, पण मधोमध भिंत आहे, भिंतीच्या पलीकडे जाऊ नको. मन मोठं विचित्र आहे, मन आणि लहान पोरग जिथं जाऊ नको म्हटलं तिथं सगळ्यात आधी जात असतं. गेला पलीकडे. प्रसिद्ध घटना आहे, आपण नेहमी ऐकलेली आहे. मृत्यू बघितला, आजारी माणूस बघितला, कुष्ठरोगी बघितला, भिकारी बघितला, दारिद्र्य बघितलं, डोळ्यातून अश्रू आले. मित्राला विचारलं, हे दारिद्र्य, हे दुःख, हे मरण का म्हणून हाच माणूस का मेला रे? मित्राने सांगितलं होतं, हाच नाही, सगळ्यांनाच एकदा त्याच रस्त्याला जायचे. म्हणून तर हडप्पा, मोहेंजोदडो जे दोन शहरं सापडली, त्या शहराच्या मध्यभागी जागा रिकामी सापडली. तिथं ना मंदिर, ना कसली बिल्डिंग, ना कसली इमारत. शोध केला शास्त्रज्ञांनी आणि तिथल्या मातीमध्ये हाडांचं प्रमाण खूप सापडलं आणि त्यांच्या लक्षात आलं की एवढी मोठाली गावं पण मधोमध मात्र स्मशान असायचं आणि ते कायम जळत असायचं. कोरडी लाकडं ठेवलेली असायची. माणसाने सकाळी शेत शेतावर जाण्याच्या आधी तिथं यायचं, लाकूड उचलायचं, त्या जळत्या चितेत फेकायचं आणि त्या चितेची राख आपल्या कपाळाला लावून मग निघून जायचं शेतावर कामाधंद्याला. का म्हणून रोज स्मशान का पाहायचं? बहुतेक यासाठी की ते स्मशान आपल्यालाही आठवण करून देत असेल की तुझाही मुक्काम एक दिवस इथंच आहे, तो कितीही फिर पण यायचंही शेवटी इथंच. गौतम बुद्धाने विचारलं होतं, मी सुद्धा मी एवढा सुंदर तेवीस वर्षांचा हा अंगकांतीसारखा लिंबासारखा देह एक दिवस जळणार म्हटले जळणार आहे. आणि रात्री पत्नीला सोडलं, मुलाला सोडलं आणि तो गौतम बुद्ध बौद्ध गया नावाच्या ठिकाणी एका बोधी वृक्षाखाली ध्यान लावून बसला. सतत सात दिवस हल्ला नाही, तहान नाही, भूक नाही आणि निर्गुण परमात्म्याचा अंतकरणामध्ये मनामध्ये साक्षात्कार झाला. सात दिवस तहान नाही आणि सात दिवस जेवणाची सुद्धा आठवण नाही. जमेल ध्यान आपल्याला? आपण कीर्तनात बसतो दोन तास तर बहात्तर आसनं होतात, या मांडीवर ती मांडी, त्या हातावर त्या. नाही kirtan आवडलं, खाली जर वाळू असेल तर कोणाचे खिशे वाळूने भरून ठेव, असे काहीतरी उद्योग चालतात. कठीण आहे. मग एक साधन आहे जपाचं, जपाला तरी कुठं मन लागतं. एक साधन आहे नामाचं. नाम मुखात येणं सोपी गोष्ट आहे, पण नाम मुखात टिकणं कठीण आहे. म्हणून तर तुकोबाराय देवाला प्रार्थना करताय, देवा नाम नुसतं मुखात आलं चांगली गोष्ट झाली, पण ते टिकलं पाहिजे. नाम चांगले चांगले माझे कंठी टिको नाही, येवो नाही, राहो भले. राहो शब्दाचा अर्थ आहे टिको. राम राम कोण म्हणत नाही हो. गुडघे दुखले तरी उठताना माणूस राम रामच म्हणतो. झोपेतून उठला तरी मनुष्य श्याम श्यामच म्हणतो. पण ते नामस्मरण टिकत नाही. हा मोठा माणसाच्या बाबतीतला दुर्दैवाचा भाग आहे. म्हणून त्याही पेक्षा एक साधन जगद्गुरु तुकोबारायांनी आजच्या अभंगाच्या पहिल्या चरणात आपल्याला सांगितलंय की देवा मला हे काहीच जमणार नाही, ना जप जमेल ना तप जमेल ना योग जमेल, मला जमेल ती तुझी प्रार्थना, मला जमेल ती तुझ्या पुढे शरणागती करणं. ती शरणागती अभंगाच्या पहिल्या चरणापासून तुकोबाराय आपणाला सांगताय.
अल्प माझी मती, अल्प माझी मती मती
वा अल्प माझी मती मती अल्प माझी मती.
मती म्हणून येतो काकुळती, म्हणून येतो काकुळती, काकुळती काकुळती काकुळती,
क्या बात, जय हो. आता दाखवा दाखवा.
आता दाखवा दाखवा, ओ आता दाखवा दाखवा.